माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, JP Nadda आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अंत्यदर्शन घेतलेलं आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं काल दिल्लीमध्ये निधन झालं. शनिवारी शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि अंतिम दर्शन घेण्यासाठी स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा, JP Nadda हे उपस्थित आहेत. ही दृश्य आपण पाहतोय दिल्लीमधील आहेत. मनमोहन सिंग यांचं काल रात्री दिल्लीमध्ये एम्स रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना निधन झालं. शोककुळा वातावरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून श्रद्धांजली वाहिली जाते. देशानं एक अर्थतज्ञ गमावलेला आहे, देशानं एक अर्थशास्त्रीय अभ्यासक गमावलेला आहे, अशी भावना आज संपूर्ण देशभर पाहायला मिळते आणि त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि सोबतच भाजपचे नेते JP Nadda देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. शनिवारी शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर शोक व्यक्त केलेला आहे, ट्विट केलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील शोक व्यक्त केलेला आहे, श्रद्धांजली वाहिली आहे. केंद्र सरकारकडून 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे.